नमस्कार बालमित्र हो, आज आपण सफरचंद या फळाची माहिती पाहणार आहोत. रोज सफरचंद खाल्ल्याने पोट भरलेले राहते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. सफरचंदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आढळते. यामध्ये पाण्याचे प्रमाण हे अधिक असते. सफरचंद खाल्ल्याने जेवणावर नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठीही सफरचंद खाण्याचा सल्ला दिला जातो. फायबरने समृद्ध असलेल्या सफरचंद कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील मदत करतो. त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदयाचे आरोग्य सुधारते. सफरचंद खाल्ल्याने शरीरात कोलेस्ट्रॉल जमा होत नाही. पोटाशी संबंधित समस्या असेल तर त्यांनी सफरचंद खाल्ले पाहिजे, कारण यामध्ये भरपूर फायबर आढळते. बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. सफरचंद खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. रोगप्रतिकारशक्ती सुधारली तर तुम्ही अनेक आजारांपासून लांब राहू शकतात. सफरचंद खाणारे व्यक्ती लवकर आजारी पडत नाहीत. शरीरातील असलेले विषारी द्रव्यकृत करण्याचं काम करते. सफरचंद खाल्ल्याने मधुमेहाचा धोका 18% कमी होतो. सफरचंदाचे सेवन हाडे मजबूत करण्यासाठी देखील प्रभावी आहे. हे हाडांच्या आरोग्यासाठी चांगली भूमिका बजावू शकते. सफरचंद खाल्ल्याने मधुमेहाचा धोका कमी होतो. यामध्ये असलेले फायबर खराब कोलेस्ट्रॉल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. मधुमेहाची पातळी कमी करण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. सफरचंदात व्हिटॅमिन सीचे प्रमाण जास्त असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे फळ म्हणून याचे सेवन केले जाते. सफरचंदामध्ये अनेक उत्तम पोषक मूल्य असतात. यात कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, खनिजे तर अ, ब, क जीवनसत्वे असतात. मधुर आंबट चवीचे सफरचंद पिकताना त्यातील आंबटपणा कमी होऊन गोडवा वाढतो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.